पप्पू गोगळे यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही जर आमचे हे महाविकास आघाडीचे जर चारही उमेदवार जर पाहिले तर तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि यांना एक परंपरा आहे. जसं प्रियंका रणपिसे यांचे चुलते स्वर्गीय आमदार शरद रणपिसे यांनी हा भाग त्यांच्या काळामध्ये इथं हा जो आज आपल्याला दिसतोय हे त्यांनी त्यावेळेला विकसित केलेला भाग आहे. अनेक वर्ष ते नगरसेवक राहिले, अनेक वर्ष आमदार राहिले, तर या सर्व परिसरामध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. शिवानी माने यांचे जे सासरे होते स्वर्गीय माजी नगरसेवक वसंतरावजी माने यांनी या संपूर्ण भागाचं नेतृत्व केलं आणि त्या ठिकाणी विकासाची कामं केली होती. पण आम्ही ह्या लोकांनी विकासाची केलेल्या कामानंतर या ठिकाणी जे जे नगरसेवक निवडून आले त्यांनी काहीच काम केलं नाही. या ठिकाणी कन्हर अझर खान जे आहेत तर अझर खान हा या भागामध्ये सर्व समाजातील नागरिकांना एक असं एक नेतृत्व आहे की जो सर्वांना बरोबर घेऊन जाऊन रोजच्या लोकांचे जे रोजचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने महापालिकेमध्ये काम केलेलं आहे. त्या ठिकाणी भ्रष्टाचार उघड करण्याचं काम केलं आहे आणि पप्पू ओगळे हे नगरसेवक म्हणून त्यांनी या भागामध्ये काम केलेले आहे. असे चारही नगरसेवक हे काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून चांगले दिलेत आणि मला विश्वास आहे की सर्व जाती धर्मातील लोकांचा पाठिंबा हा गेल्या 2-3 दिवसापासून ज्या पद्धतीने आमच्या या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळत आहे, आम्ही या ठिकाणी परिवर्तन करू, एक इतिहास घडवू आणि आमचे चारही उमेदवार हे नगरसेवक म्हणून निवडून येतील.
तुम्ही सांगितलं की इतिहास घडवू. आपल्या पुण्याचे बरेचसे प्रलंबित प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, इलेक्ट्रिसिटी असो, तर हे सगळे एक काहीतरी विजन असेल ना काँग्रेस पुढे की आपण या विजननी जाऊ आणि हे आपण सगळे प्रश्न सोडवू.
आम्ही एक विजन घेऊन मतदारांपुढे जात आहे. 2-3 दिवसामध्ये आम्ही या प्रभागाचा एक विकासनामा म्हणून जाहीर करणार आहोत. त्या विकासनामामध्ये आमचे चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये आमची काय बांधिलकी राहणार आहे जनतेशी, आम्ही लेखी देणार आहोत आणि आम्ही त्यांना सांगणार आहोत की हे प्रश्न आम्ही तुमच्या मार्गी लावू, हे आम्ही हमी त्या विकासनामाच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत.
वोट चोरी वोट.
यामध्ये आम्ही EVMच्या बाबतीतली एक आमची टीम तयार केलेली आहे. या प्रभागामध्ये साठी आम्ही 2-3 जे तज्ज्ञ संगणक मधले चांगले लोक आहेत ज्यांना EVMची माहिती आहे त्यांच्यावर आम्ही ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि ती लोकंसुद्धा मशीन तपासण्यापासून ते मतदान केंद्राच्या पर्यंत आणि नंतर मतमोजणीच्या वेळेपर्यंत ते जागृत राहतात.
अन्न वस्त्र निवारा या.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आम्ही आमचा विकासनामा विजन देतो ना तुम्हाला, आम्हाला आमचा जर विकासनामा आमचं विजन जर तुम्हाला पसंत नाही पडलं तर आम्ही मतच नाही मागणार. पण मला निश्चितपणे खात्री आहे आम्ही जे विजन घेऊन लोकांपुढे जाणार आहोत, लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत ते आमच्या विजनमध्ये असणारे विकासनाम्यात असणार. की ज्या निवडणुका झाल्या 2017च्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पुणेकरांनी भारतीय जनता पार्टीला 100 नगरसेवक निवडून दिले. 2025-26च्या निवडणुकीमध्ये परवा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची यादी आली, त्याच्यामध्ये 50% नगरसेवक यांची तिकीटं कापली. पुणेकर मतदार हेच विचारतात भाजपला की तुम्हाला आम्ही 100 नगरसेवक निवडून दिले, तुम्ही कार्यक्षम कारभार केला नाही, अकार्यक्षम कारभार केला, भ्रष्टाचार केला, म्हणून तुम्हाला 50% उमेदवार अकार्यक्षम ठरले नगरसेवक, म्हणून तुम्ही त्यांची तिकीटं कापलेली आहे. आता मतदार त्यांना हा प्रश्न विचारतात आहे, म्हणून 50 उमेदवार जाऊन द्या. 16 जानेवारीला भारतीय जनता पार्टीची अवस्था पुणेकर ज्या मस्तीने, ज्या भ्रष्टाचाराने, ज्या गुंडगिरीने, या दहशतीने त्यांनी मतदार हा आपल्या खिशातला आहे हे समजून अनेक पक्षातल्या लोकांना, पैशावाल्यांना, गुंडांना स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं आणि उमेदवारी दिली.
हॅलो. बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर.
पुणेकर मतदार हा अतिशय सुज्ञ आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला मतपेटीत आधी दिसेल.
बरोबर. नागपूर बाईट.
हा मेसेज उमेदवारी याद्या जाहीर करण्यापूर्वी होत्या. उमेदवार जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते त्यांनी ज्या पद्धतीने भाजपचा झेंडाफोड केला, भंडाफोड केला, काय काय म्हणतो ना आपण, सर्व त्यांची आबरू त्यांनी रस्त्यावर आणलेली आहे भाजपच्या कार्यकर्त्यांनी. आज महाविकास आघाडीने जे उमेदवार दिलेत, आमचा सर्वात तरुण उमेदवार उच्च विभूषित double graduate, MCom, BCom, MBA झालेला असतील. आमचे अनेक डॉक्टर त्याच्यामध्ये आहेत, अनेक वकील आहेत, अनेक IT मधले इंजिनियर आहेत. आमचे उमेदवार तरुण आहे, 50% आम्ही नवीन चेहरे दिलेले आहेत आणि ज्यांना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण आहे असे उमेदवार पुणे शहरामध्ये महाविकास आघाडीने दिलेत. त्यामुळं आमचा विजय हे पुणेकरांनी ठरवला आहे.
Hello.
म्हणजे तुम्हाला
100% प्रभाग 2 मध्ये सुद्धा आमची लढाई ही भाजप विरुद्ध महाविकास आघाडी होईल.
प्रभाग 2 मध्ये.
आणि आजची तारीख, वेळ आणि तुम्ही लिहून घ्या आणि 16 तारखेच्या निकालानंतर मी तुम्हाला परत भेटायला येईल. मोठे मोठे पॅकेज हे भारतीय जनता पार्टीने सर्व वर्तमानपत्रामध्ये केलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला एका उमेदवाराचे मंदिरात पाया पडताना, मंदिरात वागताना, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये, पुण्याचं जे नंबर 1चं वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये एकाच प्रभागातल्या भाजपच्या एकाच उमेदवाराचा जर 4-4 फोटो येत असतील तर मतदार या गोष्टीचा विचार करतात.
Thank you.
Thank you.